वो डेंजर होगा मामला. वो डेंजर लग गया.
अंदर वॉचमॅन रहता ना, वॉचमॅन.
नक्की जळालंय का? घर जळाली आहेत की
घरा विरा काय नाही, मोकळी जागा आहे. घरा बिरा काय नाही.
मग आग लागली कशी काय? ह्या लोकांनी काय टाकलं असेल?
तर वॉचमॅन मध्ये नसते.
हा ना,
दोन तीन वॉचमॅन मध्ये, त्याला कळायला पाहिजे काय काय नाही.
इकडच्या लोकांनी टाकले असतील ते राहणाऱ्या.
क्या मालूम क्या उनके भी पैसे होंगे, पैसे होंगे.
हाँ, माल बिल मारेंगे अंदर, माल बिल मार के सिगरेट
थोड़ा सा सिगरेट फेंका तो रिक्शा वाला गेला तो पूरा झंडा
हा,
पीने खाने बट्टे ना.
कितने लकड़े है वो.
ये हो गया अपना बड़वेली के पास हो गया है. थर्मैक्स चौक में बड़वेली के पास हो गया ये. ये पूरा जंग एरिया खानी का है, खान है, वहाँ पूरा जल गया था.
तो वहां तक
ये वाला फायर ब्रिगेड का पानी खत्म हो गया, अभी वो दूसरा आया उस तरफ, अभी वहां से वो बुझाना चालू कर दिया.
चलो तो
ठीक है, ये पूरा जल गया यहाँ से, अभी भी उस साइड आग लग रही है, चालू है आग.
नहीं लकड़ी खोला नहीं.
इथं आग चालू आहे अजून. विझवलेलं पेटलं परत.
हा प्रॅक्टिस हे होतं का?
हा, हवेने होतो ना.
हवे
हा,
पाणी संपलं का?
हिचं पाणी संपलं, दुसरी आली ना.
हा
इथं लोक राहतात ना, लोक राहतात ना इथं.
हा, म्हणून विजवायला आले ना तर जाऊन
तेच ना. हा,
कशी काय लागली, कशी काय लागली काय?
काय माहिती, तेच काय कळायला नाही अजून. आता तर सिक्युरिटी असतो, त्यांना पण माहिती असेल बाबा. सिक्युरिटी असतो ना तिथं.
हा ठीक आहे.
हा. हे कंस्ट्रक्शन वाल्यांची आहेत ना घर, त्यांना दिलेली आहेत ना.
हा, त्याला बांधकाम चालू आहे.
हा हा, तेच ना, कामगारांसाठी जागा दिलेली. कोणीतरी नाहीतर सिगरेट बिगरेट पिली असेल आणि टाकून दिली असेल.
हा, थोडं थंडी बी चालू आहे म्हणल्यावर शेकोटी.
हा, शेकोटी वगैरे केली असेल ते.
पार तिकडे गेले त्या साईडला.
हा, कुठं पळून गेले बाहेर.
हम्म. मीडिया पण आलेली आहे. मीडिया आता उद्याच्या न्यूज येईल मीडियामध्ये. त्याला अशी अशी आग लागलेली आहे सांगायला. गंजा ब्रो गया, वो दूसरे जगह पे अभी काम पे गया, उसको बोला है वो आ रहा है. गंजा ब्रो को बोला है आजा करके, आएगा वो भी थोड़ी देर के बाद आएगा. आग लागली आहे बहुतेक. डाऊट असा आहे कोणतरी शेकोटी बिकोटी पेटवली असेल. हो, इथं दुसरी ही एक फायर ब्रिगेड आहे आणि तो दुसरी एक आहे. आता ह्याच्यातनं आग विझवणं चालू आहे. कोण फोन करताय?
तर मित्रांनो मोठी आग लागली तशी आग होती मोठी. मी let आलो, पहिले आग लागलेली त्यावेळेस यायला पाहिजे. मी बसलो टाइमपास करत दुसऱ्या जागेवर, तिकडं ट्रिप पडते का बघत. ट्रिप काय पडली नाही, टाइमपास झाला फुकटचा. तेवढंच तुम्हाला दाखवायला तरी भेटलं असतं. लागली चांगली आग लागली, पण पळावं लागतं. थांबा एक मिनिट. हम्म रस्ता क्रॉस केला आहे. आता आम्ही आलो आहे गाडीपाशी चाललोय. हो दाखवतो तुम्हाला. तिथं बर्डवेलीची भिंत आहे आणि या साईडला पलीकडच्या रस्त्याच्या पलीकडं ही जशी पहिले खाण होती तशीच इकडे एक खाण होती. आता इकडे बर्डवेली केली या लोकांनी, म्हणजे लोकांना फिरायला वगैरे असं गार्डन टाईप केलंय. आणि मध्ये तलाव आहे, त्याच्यात बोटिंग बिटिंग करतात. आणि ह्या साईडला सेम तशीच खाण आहे, पण तिथं आता काय हे केलं नाही, डेव्हलप वगैरे केलेलं नाही. आणि त्याच्याच या साईडला जागा आहे थोडीशी लोकांना दिलेली, पत्र्याचे असे शेड मारून. ते झाले असं. ते आता आलोय, आता गाडीकडे आलोय. अय्यो गाडी धूर धूर झालाय, गाडीत सगळा धूर धूर झालेला आहे, धूर धूर. एकच मिनिट, ब्राईटनेस वाढवतो. काय वाढलंच नाही ब्राईटनेस, मलाच येड्यात काढला मोबाईलने. एकच मिनिट. टन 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 टन. हा तर काय विषय होता की आग खूप मोठी होती. बहुतेक डाऊट असा आहे की कोणीतरी शेकोटी वगैरे पेटवली असेल किंवा तिथं सगळे युपी बिहारचे आहेत, सिगरेट कोणी पिली असेल, बीडी पिली असेल, टाकली असेल, त्याने पण त्या गवतांमध्ये आग लागली असेल. कारण आता सध्या कसं सुकलेली गवतं जास्त आहेत.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अचानक मध्ये भयानक आलोय लाईव्ह, दिसली आग, गाडी पटकन टेम्पो लावला इथं. ब- कसल्या अंधारात लावलाय टेम्पो. इथं सुमसान आहे सगळं. पाठीमागं पण एकही गाडी नाही, मी एकटाच आहे इथं, एकटा थांबलो एकटा. तर अशी होती आग लागलेली, भयानक आग होती. फक्त लाईव्ह लवकर झालं नाही तिथंच जरा ते काय मोबाईल धोका देतोय जरा. लाईव्ह गेलं की मध्येच काहीतरी वेगळं होतंय. आणि अं, बाकी काय नाही, बाकी सगळं विषय खोल आहे. तुमचा विषय खूपच हार्ड आहे. बरं, सबस्क्राईब कोणी कोणी केले आणि कोणी नाही केले? हो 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 हो, बदाम उडवायला लागले. कोण आहे, कोण आहे तो बदाम उडवतोय? अरे बाप रे, अरे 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 अरे, बदाम खूपच उडायला लागलेत. अरे बाप रे, काय काय कोण आहे तो? अरे हसायला लागला आता. कोण आहे, कोण आहे, कोण आहे? नाव कमेंट मध्ये नाव तरी सांगा, कोण आहे तो? वीर कुमार, ओके, तू था क्या ब्रो? अच्छा है, अच्छा है. धुआं देख गाड़ी में कितना हुआ है. अगरबत्ती लगाया था, उसका धुआं धुआं हो गया. कांच थोड़ा सा नीचे लेता. गाड़ी में पूरा धुआं धुआं हो गया था. जरा व्हिडिओ बंद.
काय?